किती झाला स्लॅब चेक?
अ, दोन फ्लॅट झाले चेक सर, आता तिसरा त्या एक नंबरचा करायला चालू आहे. लेवल फक्त
मग दोन फ्लॅट तरी चालू करा ना मागून भरायला.
लेवल चेक करायचे राहिले सर, त्यांना लेवल दाखवतो फक्त आता दोन फ्लॅट.
अरे फ्लॅट किती चेक झालेत यार? किती साधा सरळ प्रश्न विचारला मी तुला. दोन फ्लॅट झालेत म्हणाला ना तू.
लेवल चेक करायचे राहिले सर, लेवल त्यांना फक्त दाखवतो.
अरे फ्लॅट चेक किती झाले?
लेवल राहिले सर चेक करायचे फक्त.
अरे फ्लॅट चेक किती करून झाले?
सुईस सर आहे, त्यांना बोला सर. लेवल आणि हा सर.
त्याला फोन दे.
हा सर.
तुला मराठी भाषा समजते?
सर फक्त लेवल चेक कर.
तुला पहिला पहिला तुला मराठी भाषा समजते का?
हा सर.
फ्लॅट किती चेक झाले?
सर दोन आता चेक झाले आहेत, त्यामध्ये पॉईंट आहेत, एक लेवलचा पॉईंट राहिलाय.
अरे फ्लॅट किती चेक झाले?
थोडे पॉईंट राहिले सर, एक दहा पंधरा मिनिटात करून घेतोय ते.
फ्लॅट किती चेक झाले याचं उत्तर आकड्यात असू शकतं.
थोडे पॉ एक चेक झालाय सर, आता पुढचा चार नंबरचा चेक झालाय. पाच नंबर मध्ये पॉईंट आहेत थोडे लेवलचे, तेवढे करून अं, हा पण करून घेतो.
अरे तू परत यार कन्फ्युजन करतो यार. पॉइंट आहेत पण सगळे वरचे पण फ्लॅट चेक झाले. आता कितवा स्लॅब चालू? सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, विसावा पण स्लॅब चेक झाला, पण पॉइंट आहेत. कॉलम करायचे राहिलेत, शटरिंग करायचे राहिले, मग ते चेक झाले का?
एवढं पॉईंट करतो सर, मग हे झालं की झालं.
पंचवीसावा स्लॅब पंचवीसावा स्लॅब पण चेक करू शकतो की नाही? पॉईंट राहिलेत म्हणून शटरिंग राहिले, कॉलम राहिलेत.
हा सर.
चोवीसावा स्लॅब चेक करू शकतो की नाही पॉईंट देऊन?
हा सर. हो सर.
तुला मी काय प्रश्न विचारतोय?
हं.
फ्लॅट किती चेक झाले?
सर दोन चेक झाल्यात, अं, आता तिसरामध्ये जातोय.
मग दोन फ्लॅट आता भरू शकतो ना?
अं, दोन तीन पॉईंट राहिले थोडे लेवलचे आणि याचे.
अरे यार परत तेच बोलतो यार. अरे फ्लॅट किती चेक झाले? तसं तर पंचवीसावा स्लॅब पण चेक झाला, करू शकतो की नाही तू?
सर खालचे थोडे पॉईंट राहिले, ते झाल्यावर भरू शकतो म्हणतात सुई साहेब.
अरे फ्लॅट किती चेक झाले?
सर दोन चेक झाले, त्यामध्ये थोडे पॉईंट आहेत, ते झाले की मग भर भरू शकतो म्हणतात.
अरे यार तुला समजतं का यार मी काय विचारतोय ते? पंचवीसावा स्लॅब चेक करू शकतो की नाही?
हा करू शकतो सर.
चोवीसावा करू शकतो की नाही आत्ता या घडीला?
हा. हा सर.
मग ते झाले म्हणायचं का आपण साहेबांना?
नाही नाही,
का नाही म्हणायचं मग?
कारण ते झालेच नाहीत ना सर चुकून.
मग तुझे झाले किती विचारतोय मी.
दोन फ्लॅट चेक झाल्यात सर, त्याच्यामध्ये थोडे पॉईंट आहेत, ते झाले की भरू शकतो म्हणले.
अरे परत तेच बोलतोय यार, तुला डोक्याचा भाग नाही यार. तुला कसं काय बोलू मला कळेना. मग पंचवीसावा स्लॅब भरायचा का आपण?
नाही नाही सर.
चोवीसावा भरायचा का?
नाही नाही.
का नाही भरायचा?
कारण ते ठोकूनच झालं नाही सर.
मग मी तेच तुला विचारतोय, किती फ्लॅट भरता येतील?
हा सर, आता जे आहे ना चार फ्लॅट भरता येतील. कमलने एका फ्लॅटचं शिकंजे आणले नाहीत, एका फ्लॅट पुरते शिकंजे आणलेत, एक फ्लॅट.
चार फ्लॅट आत्ताच्या आत्ता तुला भरता येतील का?
हा हा आज भरता येतील.
आज नाही, आत्ता.
सर. त्यातले दोन चेक झाल्यात, त्यामध्ये थोडे पॉईंट आहेत, ते झाले की सुजित साहेब भरा म्हणतात.
अरे परत तुला यार डोक्याचा भागच नाही यार तुला, सिरियसली यार. तू डोक्या काय यार तुला? मी तुला काय विचारतोय आणि तू काय उत्तर देतोय मला? चेक किती झाले? दोन. भरायचं का नाही? मग कशाला चेक केले?
सर त्यामध्ये लेवलचा पॉईंट राहिला तेवढं सुजित साहेब.
अरे मग कशाला लागतो मला चेक झाले म्हणून? चेक झाले हो, भरायचं का तर नाही.
थोडे पॉईंट राहिले सर, ते झाले की भरा म्हणले सुजित साहेबांनी.
अरे मग चेक किती झाले विचारतोय मी तुला.
आता तिसरा करायला लागलोय सर फ्लॅट चेक.
अरे परत मग दोन भरता येतील का आत्ताच आत्ता?
सर दोन एक तास, अर्धा अर्धा एक तास तास लागेल.
अरे मग चेक किती झाले चालला?
सर पॉईंट राहिले थोडे, ते करून घेतो मग भरता येतील म्हणले ते.
अरे चेक किती झालेत?
दोन चेक झाले सर.
भरता येतील का?
सर थोडे पॉईंट दिले सुजित साहेबांनी, तेवढे कव्हर करायला लागलोय.
अरे मग किती चेक झाले चालला?
सर थोडे पॉईंट दिले, तेवढे झाले की भरून घेता येते.
अरे किती भरता येतील?
चार नंबरचा भरता येईल सर, थोडे एक पॉईंट राहिला थोडा.
आत्ता लगेच भरता येईल का?
नाही सर, एक वाजता.
अरे तू बाबा काय तुला म्हणावं मला समजेना यार. मी तुला मग दहा मिनिटं झाले एकच प्रश्न विचारतोय. चेक झालेच म्हणतोय आणि भरता येत नाही म्हणतोय, चेक झाले म्हणतोय भरता येत नाही म्हणतोय. अरे भरता किती येतील आत्ता?
सर तो पॉईंट क्लिअर झाला की भरता येईल म्हणलं सुजित साहेब.
अरे आत्ता भरता किती येतील?
आता तो भरता येईल ना सर? चार नंबर लेवल झालेच ना सर, तुम्हाला दाखवायचं. सर
अरे तुला माहित नाही का त्याला काय विचारतो?
सर चार नंबरचा भरता येईल म्हणले सुजित साहेब.
अरे आत्ता किती भरता येतील फ्लॅट? मी कॉन्क्रीट सांग.
चार नंबरचा एक भरता येईल सर.
हा,
चार नंबरचा भरता येईल सर.
चार नंबर साठी कॉन्क्रीट सांगायचं सांगू?
हो. कॉन्क्रीट सांगायचं का मला? सांगू दे ना.
सांगू दे ना, रेडी नाही झालं तर तुला गाडी परत पाठवायला लागेल.
रेडी म्हणजे काय?
लेवल बाकी, तुझ्या गाबड्या बंद करायच्या बाकी आहे.
हॅलो.
हा.
सर लेवलचा फक्त पॉईंट त्यांना दाखवतो, कन्फर्म झाल्यानंतर मी सांगतो सर तुम्हाला.
अरे तू वेडा आहे का यार? मला समजेना. आत्ता भरता किती येतील? तुला सरळ साधा प्रश्न समजत नाही यार.
सर आता भरता येणार नाहीत काय सर, कारण की पॉईंट राहिले.
मग सांग ना मला.
हा तेच तेच.
एकही चेक झालेलं नाही साहेब म्हणून अजून.
हा एक पण नाही चेक झाला सर. पॉईंट सगळे क्लिअर झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो, मग त्यावेळेस ऑर्डर करू.
मग का नाही झाले पॉईंट सगळे चेक?
सर थोडे लेवलचा आणि याचा पॉईंट राहिला आहे आउटरच्या वळंब्याचा.
मग का नाही करून घेतलं काल?
तेच करून घ्यायला लागलोय सर, एक तासाभरात होऊन जाईल सर.
मी तुला विचारलं काल, मी तुला विचारलं कधी करून घेणार, तर तुझं उत्तर बरोबर आहे, आत्ता करून घेतोय.
हम्म.
मी विचारतोय काल का नाही करून घेतलं ते?
हम्म, हम्म. सर कालपासून करतोय रेडी, पण थोडे थोडे पॉईंट राहिलेले आहेत ते.
मग राहिलेले तर काल का नाही संपवले ते? किती वाजता आउट टाइम आहे तुझं काल?
साडेसातचा, पावणे आठचा, साडेसातचा आहे.
मग का बरं पुढचं नाही केलं? नऊ दहा अकरा बारा वाजेपर्यंत थांबून का का पूर्ण का नाही करून घेतलं ते?
स- सुजित साहेब म्हणले सकाळी चेक करूया.
मग सुजित साहेबांनी तसं म्हटल्यानंतर मला का नाही फोन केला की मला आत्ताच्या आत्ता करून घ्यायचं सर, मी उद्या दोन फ्लॅट चालू करणार म्हणून?
अं, नितीन साहेबांना सांगितलं होतं ना सर. नितीन साहेबांना सांगितलं होतं ना सर.
काय म्हणून?
असा असा विषय आहे, सकाळी चेक करतो म्हणले, एवढे एवढे पॉईंट राहिल्यात. मग मग सकाळी येऊन चालू केले सर परत. साडेआठ वाजता.
मग किती वाजता आलास तू?
अं, साडेआठ वाजता आले सर.
मग काय साडेआठ वाजता आला? किती वाजता बोलवलं होतं आज सुतारांना तू?
सर आठ वाजता बोलवलं होतं त्यांना मी.
तू त्याला विचारलं, मी तुझं त्याचं सकाळी येण्याबद्दल बोलणं झालेलं नाहीये.
कोणाचं?
कमलचं आणि तुझं.
नाही सर, बोलणं झाले ना सर, सकाळी आठ वाजता लवकर यायला सांगितलं मी.
कमल कमल माझ्या समोर आहे, तो म्हणतो ऐसा कुछ बताया नहीं मेरे को साहब ने.
नाही नाही सर, त्याला सकाळी लवकर यायला लावलं होतं, तो पण आला होता सर.
की सर लवकर म्हणजे किती? पाच मिनिट आधी.
नाही नाही, आठ वाजता.
आणि तू साडेआठ वाजता आलाय.
साइड ऊपर ही आएगा अभी तो नीचे नहीं, लोग नहीं दिखता है।
किती वेळात येणार ते सगळं करून?
सर एक दोन तासामध्ये दोन फ्लॅट रेडी करतो. एक पर्यंत रेडी करतो तीन फ्लॅट.
दोन तासांनी एक वाजणार आहेत का यार?
एक पर्यंत रेडी करतो सर. एकचा काल नितीन साहेबांना पण दिलाय, सांगितलं टायमिंग.
नाही, एक वाजता का बरं चालू करशील यार, मला समजेना. काय राहिलं त्या दोन फ्लॅटला चालू करणं? ते स- संपून लगे मागून चालू करा फ्लॅट.
बरं बरं ठीक आहे सर, ते थोडे पॉईंट राहिले तेवढे क्लिअर करतो, मग सांगतो लगेच.
ताज्या बातम्या, गाजलेली भाषणे आणि इतर घडामोडी पाहण्यासाठी महाराष्ट्र वार्ताला लगेचच सबस्क्राईब करा. maharashtra varta.